चला, आज बनवणार आहे आपण अगदी पौष्टिक नाश्ता. त्यासाठी काय काय लागणार आहे साहित्य ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा काय काय घेतलेलं आहे, सगळं सामान घेतलंय. हे सामान एवढं सगळं मला कट करायला बराच वेळ गेलेला आहे. सो भिजवलेले इथे हरभरे आहेत, काळे हरभरे, शेंगदाणे ते उकडून घेतलेत मी, थोडीशी एक शिट्टी लावली. आणि त्यानंतर काकडी घेतलेली आहे, गाजर घेतले, बीट घेतले, कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे. तर हे सगळं व्यवस्थित बारीक कट करून घेतलंय. आता हरभरे आणि जे शेंगदाणे आहे ते मी एक शिट्टी लावली कुकरला आणि त्यानंतर ते घेतले. आता हिरवे मूग तसेच घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ऍड करायचं आहे बारीक चिरलेली काकडी, त्याच्यानंतर गाजर, त्यानंतर आहे टोमॅटो, त्याच्यानंतर आहे कांदा, मकाचे जे दाणे आहेत ते घ्यायचे आहेत, त्यानंतर बीटरूट घ्यायचं आहे, डाळिंबाचे दाणे घ्यायचे आहेत. हे सगळं साहित्य एकत्रित मिक्स करायचे. त्यानंतर भिजवलेले काळे मनुके आहेत, नॉर्मल आपले जे मनुके असतात ते पण घेतलेत, भिजवलेले बदाम घेतलेले आहेत, कारण की आपण एकदा हा नाश्ता खाल्ला ना आपल्याला दुसरं काही खायची गरजच नाहीये मग. तर त्यानंतर जे फुटाणे आहेत हे मी मुद्दाम घातलेत, कारण की त्याच्याने ना छान अशी क्रंची टेस्ट येते. आणि त्यानंतर याच्यावर लिंबाचा रस पिळायचा आहे आणि काळं मीठ, तर तुम्ही शक्यतो काळं मीठच वापरा असं मला वाटतं, कारण त्याच्याने खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे चाट मसाला, कारण की चाट मसाला टाकल्याशिवाय चवच नाही हा त्याला. खरंच तुम्ही नॉर्मल पण असं खाऊ शकता, पण चाट मसाल्याने जरा छान चव येते. त्यानंतर अशी छान भरभरून कोथिंबीर ऍड करायची आहे त्याच्यामध्ये. आणि आता वेळ आहे छान असं मिक्स करण्याची. मिक्स केल्यानंतरच तुम्हाला छान, म्हणजे मला तर क्रेविंग होते अगदी खाण्याची, पण जेव्हापासून हे आपण स्टार्ट केलं ना खायला तर दिवसभर आपल्याला भूक लागतच नाही. म्हणजे अगदी आपण समजा हा नाश्ता जर तुम्ही 9 वाजता जर घेत असाल तर तुम्हाला अगदी 1 वाजेपर्यंत काही खाण्याची इच्छा होत नाही, म्हणजे पोट अगदी भरलेलं असतं. आणि हे खाल्ल्यानंतर मी एक ज्यूस सुद्धा घेत असते. सो तो ज्यूस कोणता आहे हे मी लवकरच आता त्याची सुद्धा रेसिपी सांगणार आहे किंवा मी कशा पद्धतीने घेते तर ते सुद्धा. सो आता हे झालेलं आहे डन. आणि असा नाश्ता कोणाकोणाला खायला आवडेल मला नक्की सांगा, आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला भेटूया.